नमस्कार, Amu's Corner Marathi मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर मराठी नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा. तर यावर्षीचा गुढीपाडवा हा एकदम दमदार असणार आहे. हिंदू वर्षाची नवीन सुरुवात ही दमदार असणार आहे. गुढीपाडवा हा या सहा राशींना लाभदायी ठरणार आहे आणि त्या कोणत्या राशी आहेत आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. विक्रम संवत दोन हजार ब्याऐंशी एकतीस मार्चपासून सुरू होणार आहे. हे संवत सिद्धार्थ संवत असेल, या त्याचा सूर्य राजा सूर्य असेल आणि मंत्री देखील सूर्य असेल. हिंदू वर्षाच्या सुरुवातीला सूर्य, चंद्र, शनी, बुध आणि राहू हे पाच ग्रह मीन राशीत एकत्र येतील. अशा दुर्मिळ पंचग्रही योगात नवीन वर्षाची सुरुवात सहा राशींसाठी खूप शुभ ठरणार आहे. संवत दोन हजार ब्याऐंशी कोणत्या राशींसाठी आनंदाची भेट घेऊन येत आहे हे आपण जाणून घेऊया. संवत म्हणजे वर्ष, विक्रम संवत म्हणजे विक्रमी वर्ष, जे की विक्रमादित्याच्या रा विक्रमादित्य राजाच्या काळामध्ये जे कॅलेंडर होतं त्याला विक्रमी संवत किंवा विक्रमी वर्ष असं म्हटलं जातं. नवीन संवत शनीच्या संक्रमणाने सुरू होत आहे. तर पहिली रास बघूया आपण, वृषभ राशीच्या. या राशीच्या लोकांसाठी हे वर्ष शुभ ठ राहणार आहे. तुमच्या कष्टाचे फळ तुम्हाला मिळणार. यावर्षी तुमची अनेक मोठी स्वप्ने पूर्ण होण्याची शक्यता आहे. नोकरी आणि व्यवसायात प्रगतीसोबतच तुम्हाला आदरसुद्धा मिळणार आहे. जुनी कौटुंबिक समस्या सोडवल्याने मोठा दिलासासुद्धा मिळणार आहे. आता ही झाली पहिली रास. दुसरी रास पाहूयात आपण. रास आहे मिथुन. मिथुन राशीच्या लोकांवरही शनीची दृष्टी राहील आणि त्यांना प्रगती देईल. नोकरी बदलण्याचे प्रयत्न यशस्वी होतील. तुम्हाला मोठे यश मिळू शकते. तुमचे व्यक्तिमत्व सुधारेल. वडिलांसोबतचे तुमचे संबंध अधिक दृढ होतील. आणि तिसरी रास आहे कन्या. कन्या राशीच्या लोकांसाठी हे वर्ष कठोर परिश्रमाची आवश्यकता असेल, परंतु त्याची फळे देखील मिळतील. तुम्ही जितके जास्त मेहनत कराल तितके तुम्ही यशस्वी व्हाल. तुम्हाला कोणत्याही परीक्षेत किंवा स्पर्धेत यश मिळू शकते. प्रलंबित कामे पूर्ण होणार आहेत. नातेसंबंध, भागीदारी आणि वैयक्तिक वाढ चांगली राहील. पुढची रास असणार आहे धनु.
या राशीला शनीचा ध्येय धनु राशीवर संपेल आणि त्याचसोबतच अनेक समस्यांपासून मुक्तता मिळेल. प्रलंबित कामे पूर्ण होण्यास सुरुवात होईल. आर्थिक प्रगती होईल. नवीन संपर्क निर्माण होतील जे तुमच्या कारकिर्दीला नवीन उंचीवर घेऊन जातील. काही कायदेशीर प्रकरणात विजय मिळू शकतो. यापुढची रास आहे मकर. मकर राशीच्या लोकांसाठी शनी साडेसाती असेल तर ती संपली जाईल, ज्यामुळे खूप आराम मिळेल. तुम्हाला प्रगतीच्या संधी मिळतील. व्यावसायिक जीवनात वाढ होईल. तुम्हाला उत्पन्नाचे नवीन स्रोत मिळतील. जीवनात आनंद आणि समृद्धी येईल. प्रेमजीवनात रोमांस राहील. त्यानंतरची राशी आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या लोकांसाठी हे वर्ष हे हिंदू नववर्ष चांगले जाईल. सर्वात कष्टदायक मानल्या जाणाऱ्या शनीच्या साडेसातीचा दुसरा टप्पा संपेल. तुमच्या कारकिर्दीत प्रगती होईल. व्यवसाय चांगला चालेल. आर्थिक परिस्थिती मजबूत राहील आणि धर्मात रस वाढेल. आजची ही गुढीपाडव्याची माहिती तुम्हाला कशी वाटली आणि राशींची जी माहिती मिळाली होती त्या आधारे दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि ऑलरेडी सबस्क्रायबर असाल तर मनापासून धन्यवाद. लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा आणि असंच भेटू दुसऱ्या एखाद्या व्हिडिओमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.